शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज नाशिक जिल्ह्यामध्ये आपण एका डाळिंबाच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. अतिशय छान असा प्लॉट आहे. म्हणजे अनेक शेतकरी प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी येत आहेत. अनेक व्यापाऱ्यांना वाटतंय की हा प्लॉट आपणच घेतला पाहिजे, असा छान असा प्लॉट आहे. तर ज्यांनी खरं तर खूप मेहनत घेऊन हा प्लॉट या ठिकाणी उभा केला आहे, तर त्या ढिकले साहेबांचं या ठिकाणी मी रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं स्वागत करतो आणि चॅनलवर पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांसाठी मी ढिकले साहेबांना विनंती करतो की तुमचा पूर्ण परिचय या ठिकाणी शेतकऱ्यांना द्या.
माझं नाव सुरेश विष्णू ढिकले. चेड या गावामध्ये माझी ही शेती आहे. मी गेल्या 2 वर्षापासून सरांचं रहाणे ॲग्रोचं जे काही प्रॉडक्ट आहे हे सगळ्या प्रॉडक्टचा वापर करतो. सुरुवातीला मी सेटिंग किट पण वापरलेलं आहे, बेसल डोसचं किट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर पिकअप 90चे माझे 3 ॲप्लिकेशन आत्तापर्यंत झाले. चौथं ॲप्लिकेशन मी लगेच 2 मागचा जो माल राहील त्याच्यासाठी चौथं ॲप्लिकेशन मी लगेच देणार आहे.
चला.
त्याच्यानंतर ब्रह्मो पण वापरलेलं आहे.
बरं बरं,
असे रहाणे ॲग्रोचे बरेच सर्व प्रॉडक्ट मी वापरलेले आहे आणि अतिशय सुंदर असा रिझल्ट त्या मला त्या प्रॉडक्टचा मिळाला आहे.
सर्वच प्रोडक्ट वापरलेले. मला एक सांगा. Okay okay. आता चेडी यांचं गाव आहे, जिल्हा नाशिक, बरोबर ना? तर अशा निफाड तालुक्यामध्ये आणि जिल्हा नाशिकमध्ये असा हा सुंदर प्लॉट आहे. तर आपण त्यांचा हळूहळू प्लॉट पाहू, त्यांचा एकदा आपण परिचय करून घेतला आहे. आता या ठिकाणी समोर जी काही तुम्हाला फळं दिसत आहेत, तर ही साधारणतः 300, 400, 500 ग्रामपर्यंतची फळं या ठिकाणी आपल्याला प्लॉटमध्ये या ठिकाणी दिसत आहे. आणि ज्याला काय म्हणतो जम्बो माल, आता हा जो काय आहे, आता हा पूर्णचे पूर्ण जम्बो माल तुम्ही या ठिकाणी पाहताय, हा तर 500, 600, 700पर्यंत पण जाऊ शकतो. म्हणजे 500, 600 पण ग्रॅम याची साईज असू शकते. तर अशा प्रकारे म्हणजे शेती करत असताना एक काहीतरी आदर्श ज्याला म्हणू आपण, असा ढिकले साहेबांचा आदर्श प्लॉट या ठिकाणी दिसतोय. आणि साहेब एक समान साईज आहे एकदम, म्हणजे युनिफॉर्म साईज आहे, कलर चांगला आहे, विशेष करून साल जाड आहे.
एक समान साईज, युनिफॉर्म आहे.
म्हणजे जे काही व्यापारी बाहेर घेतात तर त्यांना साल जाड पाहिजे, कारण क्वालिटी टिकली पाहिजे.
लवकर ये, लवकर ये.
तर अशा प्रकारे त्यांचा हा प्लॉट आहे.
आले
आणि जवळजवळ मला वाटतं आता एवढ्यामध्ये जेवढे काही प्लॉट आपण बघतोय त्याच्यामध्ये टॉपरचा ढिकले साहेबांचा हा प्लॉट आहे. किती झाडं आहे एकूण हे?
768.
768 झाड आहे. 768 झाडं या ठिकाणी आहे. भगवा व्हरायटी आहे आणि अतिशय छान उत्पादन या ठिकाणी त्यांचं निघालेलं आहे. आज उद्या कटिंग आहे. सौदा जवळजवळ झाल्यात जमा आहे किंवा होऊ 10-5 रुपये इकडं तिकडं राहिला असेल. किती रुपयापर्यंत मागतायत आपल्याला शेतकरी?
195पर्यंत, 185पर्यंत मागितलं आहे.
बर बर,
मी 200 रुपये सांगतो आहे. जवळपास 195पर्यंत व्यवहार होईल असं मला खात्री आहे.
ठीक आहे. आणि या दरम्यानचा व्यवहार झाला तर तुम्ही व्यवहार पण करायला पाहिजे.
हो, या दरम्यानचा व्यवहार 195पर्यंत मी व्यवहार फायनल करेल.
हां हां, तर बर बर बर. तर असा हा त्यांचा खूप छान प्लॉट आहे. मला वाटतं तुम्हाला बेसल डोसमध्ये आम्ही डायमंड आर्क दिलं होतं, सिल्फास्ट दिलं होतं, साई सेल्फ दिलं होतं, त्याच्यानंतर मला वाटतं ऑल सॉईल दिलं होतं.
डायमंड आर असेल फास्ट ऑल सॉईल होतं.
हां
त्याच्यानंतर ड्रिप ऑलचं पण मी काही ॲप्लिकेशन टाकलं आहे, ड्रिप ऑलचे पण वापरलं आहे,
हां, नंतर ड्रिपॉल पण वापरण्यात गेलं आहे. या ठिकाणी आमचे रुमणे साहेब आहे, ते पण पुढे या. हे पण आपले सर्व प्रोडक्ट वापरतायत आणि 2 वर्षापासून हे पण आपल्याला या ठिकाणी जॉईंट आहे. म्हणजे ढिकले साहेबांनी बेसल डोसपासून तर परत सेटिंग पिरियडमध्ये मला वाटतं speed 100, super capsule commando हे सारे आपण या ठिकाणी वापरलेले आहे.
super capsule commando सगळे ॲप्लिकेशन
तर रिझल्ट अतिशय छान तुम्हाला या ठिकाणी दिसतंय.
खूप चांगला रिझल्ट आहे. मी बरंच रासायनिक कमी केलेलं आहे,
बरं बरं. म्हणजे रासायनिक खतांचा वापर आपण कमी करून सेंद्रिय खतांचा वापर जर वाढवला तर अतिशय छान रिझल्ट मिळत आहे हे.
कमी केला आहे आणि सेंद्रिय खतांचा जास्त रिझल्टही मिळतो. आणि जो मला रेट मिळतो आहे आज त्याला कारण ते की मी ते सांगतोय लोकांना की याच्यातलं जवळपास 60% ऑर्गॅनिक, 40% रासायनिक आहे अजून, पण 60% ऑर्गॅनिक आहे.
हां, बरोबर. याचा बेनिफिट्स एक आहे. आता हे डाळिंब जेव्हा फोडून एखादा व्यक्ती खाईल ना तर त्याची चवसुद्धा आगळी वेगळी असणार आहे, म्हणजे अतिशय चविष्ट असणार आहे तो. केमिकलची चव आणि ऑर्गॅनिकची चव याच्यात मोठा डिफरन्स असतो.
आणि
तर या ठिकाणी महाराष्ट्रभरातून जे काही व्हिडिओ या ठिकाणी पाहतायत तर त्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की डाळिंब बागामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर रहाणे ॲग्रो बायोटेकचे तुम्ही जर दर्जेदार उत्पादनं वापरले तर साहेब खर्च असं काही जास्त वाटला तुम्हाला?
नाही, जास्त काही नाही तसा
किती खर्च? आमचे उत्पादन किती रुपयापर्यंत वापरले असतील
जवळपास 30-35 हजारापर्यंत आत्तापर्यंत खर्च आला मला 2 एकरला.
2 एकरला?
35,000 रुपये खर्च आला असेल.
साधारणतः आपण 40 पकडू आमचे 40,000 रुपयापर्यंत साधारणतः साहेबांनी बेसल डोस प्लस बाकीचे जे काही सेटिंगचं वगैरे आहे ते वापरलं आणि आज त्याचे एकदम छान असे रिझल्ट या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
40,000 आला असेल लमसम.
महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना आपल्याला काय सांगता येईल की जर तुम्हाला डाळिंबात यशस्वी व्हायचं असलं तर प्रोडक्ट कुठले वापरले पाहिजे?
डाळिंबात यशस्वी व्हायचं असलंच तर रासायनिकऐवजी या जैविककडे वळायला पाहिजे जास्तीत जास्त, कारण शेतीचा ऱ्हास होत चाललेला आहे रासायनिकमुळं, त्याच्यामुळे जैविककडे वळायला पाहिजे.
जैविक. नक्की.
जैविकच्या उत्पादनाला निश्चित मार्केटमध्ये चांगली मागणी आहे.
त्या उत्पादनाकडे वळालं पाहिजे. आणि रहाणे ॲग्रोनी अतिशय चांगले असे प्रॉडक्ट डाळिंबासाठी आणले. मी तमाम शेतकऱ्यांना आव्हान करेल की खरोखर अतिशय उत्तम असे प्रॉडक्ट रहाणे ॲग्रोचे आहे. त्यांचं पिकअप 90 तर खरोखर अतिशय अतिशय चांगलं आहे.
पिकअप 90 आपला राज आहे.
पिकअप 90 म्हणजे राजाचे, खरोखर राज आहे. आणि हे जे जे काही रिझल्ट दिसतोय हे फक्त पिकअप 90ची कमाल आहे. या पिकअप 90मुळं एवढी मोठी साईज माझी झालेली आहे. तर सर्वांनी पिकअप 90 अवश्य वापरावं असं मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो.
माझे दोनच ॲप्लिकेशन होते, 500 ग्रॅम बनवला.
बरं बरं. वाळू रुमणे आमच्या बरोबर आहेत, पुढे या. यांनी दोनच ॲप्लिकेशन दिले होते.
दोनच ॲप्लिकेशन करले होते.
साईज किती ग्रामपर्यंत गेली?
500 ग्रॅम, 500 ग्रॅम झाले.
बरं, हे 2 वर्षापासून आपल्या संपर्कात आहे आणि विशेष करून म्हणजे मी तर पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवरती आलो आहे.
बरोबर
आपलं पूर्ण जे काही काम आहे ते ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि कॉलिंगच्या माध्यमातून आहे, कारण मी एवढ्यापर्यंत पोचू शकत नाही. आज महाराष्ट्रभरातील आपण 40-50 हजार शेतकरी हँडल करतो आणि याच्यामधून यूट्यूबची माहिती किंवा कॉलिंगची माहिती याचा तुम्हाला काही फायदा झाला का?
बरोबर,
निश्चितच, कारण की ज्यावेळेस स्ट्रगल पिरियड होता
100%.
हां
त्या स्ट्रगल पिरियडमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव व्हायला लागला होता, त्यावेळेस मी तुम्हाला फोन केला.
हां.
तुम्ही त्यावेळेस जे मार्गदर्शन केलं फोनवरती, आणि विशेष म्हणजे 24 तास केव्हाही फोन करा, साहेब अवेलेबल असतात आणि त्या आपल्या प्रश्नाला चांगलं उत्तर देतात, त्याच्यावरती चांगलं सोल्युशन निघलं जातं. त्याच्यामुळं त्यावेळेस जो बुरशीचा प्रादुर्भाव मला झाला होता, तुम्ही जो मला सजेशन दिलं, काही स्प्रे दिले, त्याचा ते स्प्रे मी ताबडतोब दिल्यामुळे त्या बुरशी ताबडतोब कंट्रोल झाल्या आणि आज बुरशीमुक्त असा माझा प्लॉट दिसतोय.
मी तेच महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही सोलापूरला असा, कोल्हापूरला असा किंवा कुठेही असा, आम्ही तुम्हाला ऑनलाईन जी काही गाईडलाईन देतोय ती 100% यशस्वी असते. कारण तुम्ही प्रत्यक्षात प्लॉट व्हिजिटला आलेच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप केलं, कॉलिंग केलं तरी त्याच्या गाईडलाईन आम्ही देतो. शिवाय विनामूल्य आहे, बाकीचं काय आपण चार्ज लावत नाही त्याचा.
विनामूल्य, तिथलं कुठलाही चार्ज नाही. आणि असंही काही आग्रह नसतो साहेबांचा, असा काही आग्रह नसतो की त्यांचाच प्रॉडक्ट वापरा,
आणि ते तुमचं ते एक भारी बरं का चर्चासत्र.
हां.
असा कुठलाही आग्रह नसतो. जे मार्केटमध्ये चांगलं प्रॉडक्ट ज्या ज्या वेळेस गरजेचं आहे ते प्रॉडक्ट साहेब सजेस्ट करतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. नाही तर बऱ्याच कंपन्यांवाले ते फक्त स्वतःचं मार्केटिंग करतात, पण तसं न करता साहेब ज्या वेळेस ज्या मॉलिक्युलची गरज आहे त्याचं रिकमेंडेशन करतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
चला, ढिकले साहेबांचा प्लॉट पण आपण बघूया. खूप छान ही चर्चासत्र चालू आहे. पूर्ण जम्बोचा जम्बो माल या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
हॅलो,
त्याला काय प्रॉब्लेम आला, काढलाय तुम्ही
रुबी टाईप बघा, छान असा हा प्लॉट या ठिकाणी. मालाला चमक वगैरे पण छान आहे, ग्लेझिंग छान आहे.
हे बघा ना
किती ग्रामचा असेल ही?
किती असेल, 600 ना.
600 आरामशीर असं कसं आहे, 600 ग्राम 100% असा.
म्हणजे असं एकही झाड नाही की इकडं पाहावं तर हे चांगलं वाटतं, इकडं पाहावं का हे चांगलं वाटतं. असा खूप छान प्लॉट आहे या ठिकाणी.
हॅलो, हां बोल ना.
पलीकडची गल्लीतली. तर शेतकरी मित्रांनो, सुंदर असा ढिकले साहेबांचा प्लॉट या ठिकाणी आपण या ठिकाणी बघितलेला आहे. खूप मला वाटतं 150 ग्रामपासून तर 600-700 ग्रामपर्यंत फळांची साईज आहे. अतिशय सुंदर प्लॉट त्यांचा आहे. त्याचबरोबर आपले या ठिकाणी निफाड तालुक्यामध्ये रहाणे ॲग्रोचं अधिकृत डीलर असणारे आदरणीय आमचे रावसाहेबजी खैरे साहेब आहेत. जरी मी तिकडं असलो पण एमर्जन्सी काही असली तर त्यांच्याकडं फोन करून आपल्या निफाड तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये जे काही शेतकरी आहेत त्यांना गाईडलाईन देण्याचं काम, प्रोडक्ट देण्याचं काम आमचे आदरणीय खैरे साहेब करतायत. तर या ठिकाणी त्यांचंसुद्धा ग्राहकांशी जे काही संबंध आहे ते अतिशय खूप चांगले आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला काही प्रोडक्ट लागत असेल तर या ठिकाणी त्यांचाही नंबर स्क्रीनवर या ठिकाणी दिसतोय. रहाणे ॲग्रो बायोटेक या ठिकाणी महाराष्ट्रभर काम करत आहे. आज आपण डाळिंब शेती असो, त्याचबरोबर फळ शेती असो, पेरू असो, असे जे काही भरपूर पिकामध्ये आपलं आता काम सुरू आहे आणि आपलं 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. म्हणजे आज केमिकल खताने या ठिकाणी आपली शेती खराब होत आहे, परंतु आज आपण जी काही सेंद्रियची जोड या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली त्याच्यामुळं उत्पादनामध्ये तर वाढ झालीच झाली. परिणामी केमिकलचा माल जर 150 रुपये किलो विकत असेल तर ऑर्गॅनिक ज्यांनी वापरलं आहे त्यांचा माल कमीत कमी 20-25 रुपये प्रति किलो जास्त विकतो. म्हणून डाळिंबामध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर ऑल महाराष्ट्र आमची सर्व्हिस आहे. हेल्पलाईन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून किंवा डीलरच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत हे प्रोडक्ट या ठिकाणी पोहोचवत असतो. विनामूल्य गाईडलाईन या ठिकाणी आम्ही देतो. तुमच्याकडं तेल्याची समस्या असो, साईजची समस्या असो, कुठल्याही समस्येसाठी या ठिकाणी आम्ही तुम्हाला मदत करू. डाळिंब क्षेत्रामध्ये तर आपलं टॉपचं काम आहे, परंतु इतर फळ पिकामध्ये आणि भाजीपाला पिकातसुद्धा अतिशय उत्तम काम या ठिकाणी आपण करतोय. बघा, अतिशय जम्बोची जम्बो फळं या ठिकाणी त्यांच्या या प्लॉटमध्ये आहे की असे जर माल आपण फक्त शेती करत असताना साधी सिंपल शेती करू नका. ढिकले साहेबांचा या ठिकाणी आदर्श तुम्ही घेतला पाहिजे. बघा, बंचमध्ये माल आहे, पण 400 ग्रॅम 500 ग्रॅमचा या ठिकाणी बंचेसमध्ये माल या ठिकाणी दिसतोय. असं काहीतरी जेव्हा करतात तेव्हा खरा आदर्श शेतकरी, म्हणजे आदर्श शेतकरी आपण कोणाला म्हणावं तर ज्याने कुठंतरी काहीतरी प्रावीण्य मिळालं. आता बघा, इथं जी काही फळं आहेत ही फळं एकदम जम्बो फळं आहे. आता हा तर मला वाटतं 750-800 ग्रामपर्यंत जायला पाहिजे. असे जम्बो फळं, अतिशय निकोप फळं आणि त्यांना जोडीला रहाणे ॲग्रो बायोटेकची उत्पादनं, असा छान मेळ बसला आणि परिणामी आज हा प्लॉट सुंदर आहे. यांचे पैसे खूप अतिशय चांगले होणार आहे. याचं कारण आहे त्यांनी केलेली मेहनत आहे. त्यांचे अजून दोन जे काय नाव साहेब त्यांचं,
नामदेव रुमणे,
नामदेव रुमणे आणि ज्ञानेश्वर रुमणे, हे सुद्धा मी त्यांनाही सलाम करतो की तुम्ही अगदी खराब वातावरण होतं साहेब, मध्ये 1-1.5 महिना सतत चालणारा पाऊस होता, कधी स्प्रे मारावा पंचायत पडत होती, तरी पण तुम्ही त्याचं नियोजन लावून छान नियोजन केलं.
ज्ञानेश्वर रुमणे, खूप खराब.
खरोखर तुम्ही आदर्श शेतकरी आहात आणि पुढील कंपनीच्या प्रोग्राममध्ये तुम्हाला आदर्श शेतकरी पुरस्कार आम्ही आमच्या कंपनीच्या वतीनं नक्कीच देऊ. 16 फेब्रुवारीचा जो आमचा कार्यक्रम असतो, तर खरोखर तुमचं काम आदर्श आहे. महाराष्ट्रभरातून जो काही शेतकरी वर्ग हा व्हिडिओ पाहत आहे त्या सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.